दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आज दीक्षाभूमी येथे VRUTTNAMA NEWS TWENTY फोरची चमू या ठिकाणी आलेली आहेत आणि दोन ऑक्टोबर रोजी होऊ घातलेल्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाची तयारी कशी काय सुरू आहे याबाबत एक फेरफटका मारला असता असे आढळून आले की दीक्षाभूमीच्या साफसफाईचे काम आंबेडकरी अनुयायी धम्मबांधव यांनी मागील आठवड्यापासूनच सुरू केलेली होती. या परिसरामध्ये दीक्षाभूमीच्या मागच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे साम्राज्य होते. ते स्वतः आमच्या धम्मबंधू भगिनींनी स्वतः स्वच्छता तयार करून हे दीक्षाभूमी स्वच्छ करण्याचे काम केलेले आहे. अशा प्रकारे आज दीक्षाभूमी ही हळूहळू सजण्यात सुरुवात झालेली आहे. ही बघा दीक्षाभूमी पंचशील ध्वजाने आज सजलेली दिसत आहे. हेच ते बोधिवृक्ष आहे जे श्रीलंकेवरून आणलेलं आहे. बघा, यावर्षी बराचसा वादग्रस्त भाग झालेला होता. दीक्षाभूमीची साफसफाई करण्यास परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीने कुचराई केलेली होती. हे जागरूक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी स्वतःच याची साफसफाई केलेली आपल्याला दिसते. अशा प्रकारे जर आंबेडकरी अनुयायी स्वतःच जागरूक असेल तर काय होऊ शकते याचं उदाहरण त्यांनी दाखवून दिलेलं आहे. हे बघा ऐतिहासिक बोधिवृक्ष.
ज्या बोधिवृक्षाची फांदी संघमित्रा आणि महेंद्र यांनी श्रीलंकेत लावलेली होती त्याच बोधिवृक्षाची ही फांदी आहे व या ठिकाणी ती रोपित करण्यात आलेली असून आता मोठा बोधिवृक्ष तयार होत आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून
चपला इथे ठेवा लागते. इकडे का पैसे नाही लागत, तिथं सुरक्षित राहते. तर गेले म्हणजे घालून कोणी बी वापस इकडे येतात लोक नेला म्हणजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाचे उद्घाटन भारताचे राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या हस्ते झालेलं होतं. तर स्मारक समितीचे अध्यक्ष खासदार रासू गवई हे अठरा डिसेंबर दोन हजार एकला अध्यक्ष होते आणि त्यावेळेस हे संपन्न झालेलं आहे. हा दीक्षाभूमीचा उत्तर भाग असून बाहेर निघण्याचा मार्ग आहे. बघा, हा आहे बाहेर निघण्याचा मार्ग. अशा प्रकारे दीक्षाभूमीची हालत झालेली असून या ठिकाणी प्लास्टिक टाकलेलं आहे, पावसाचे पाणी जाऊ नये म्हणून. हा मागचा भाग आहे. हा आहे पश्चिम भाग. पहा हालत कशी आहे. हाच भाग जो आहे तो आपल्या अनुयायांनी साफ केलेला होता, आपल्याला दिसेल. रंगरंगोटीचे काम चालू आहे. दीक्षाभूमी.
हे बघा, अनुयायांचे लोंढेच्या लोंढे दीक्षाभूमीवर येत आहेत. हे पोलिसांसाठी टेहाळणी कक्ष आहे. हा आहे दक्षिण भाग, स्तूपात जाण्याचा मार्ग दक्षिण भागाकडून. या भागाकडून अनुयायी मोठ्या प्रमाणात जातात, स्तूपात प्रवेश करतात. तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतात आणि ज्या धर्मात हा समाज खितपत पडलेला होता त्या हिंदू धर्मातून बाहेर काढून बौद्ध धर्माची दीक्षा दिल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. असा हा अत्यंत सन्मानाचा आणि आनंदाचा हा दिवस आज दोन ऑक्टोबर रोजी आपल्याला पाहायला मिळते. ही जी मोठी बिल्डिंग आहे ती चोखामेळा वसतिगृह आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना राहण्याची सुविधा मिळते. ही बघा, तुम्हाला बिल्डिंग दाखवतो. ती बिल्डिंग आहे चोखामेळा वसतिगृह. इथे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाते. याच चोखामेळा वसतिगृहात राहून अनेक मोठमोठे अधिकारी, पदाधिकारी घडलेले आहेत. याचा मोठा गौरवाने उल्लेख करतात.
दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कशी काय तयारी सुरू आहे याचा हा एक आढावा घेण्यासाठी VRUTTNAMA NEWS TWENTY फोरची चमू या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.